स्वप्न तुमचे, संकल्पना आमची. आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय मधुबन रेसिडेन्सीमध्ये 2 BHK luxurious row bungalow व अमोल हाईट्स व्यावसायिक कमर्शियल कॉम्प्लेक्स. प्रचंड विकसित होत असलेल्या राहता हद्दीमध्ये कलेक्टर NA row house. उपलब्ध सुविधा: प्रकल्पाच्या सर्व बाजूनी वॉल कंपाऊंड, 10,000 स्क्वेअर फुटांचे हिरवेगार गार्डन, कॉन्क्रीट रस्ते, street light, children play park, green gym, security cabin, underground drainage, underground MSEB line, market, school, bus stand 5 मिनिटांच्या अंतरावर. प्रत्येक रो बंगलोसाठी स्वतंत्र पार्किंग. प्रसाद डेव्हलपर्स, अनिल काका जोशी वाकडीकर, केदार जोशी वाकडीकर. थोडेच रो हाऊस शिल्लक. बुकिंगसाठी संपर्क 9970070092, 9823235623. तुमच्या पसंतीचे परफेक्ट घर आम्ही शोधलंय मधुबन रेसिडेन्सीमध्ये.
शाकंभरी नवरात्र उत्सव तथा श्री कालिका व काळेश्वरी माता मंदिर 21वा वर्धापन उत्सव उत्साहात संपन्न झाला. या प्रसंगी एकदिवसीय कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. सकाळी 7 वाजता महाभिषेक पूजा, 11 वाजता स्वामी समर्थ केंद्र सेवेकरी महिला यांनी सामुदायिक दुर्गा सप्तशती पाठ सेवा केली. दुपारी 3 ते 7 वाजेपर्यंत श्री चंडियाग महायज्ञमध्ये श्रीवसौ रवींद्र शिवरकर, श्रीवसौ ऋषिकेश बाबर, श्रीवसौ सागर बनकर, श्रीवसौ दीपक गाडेकर, श्रीवसौ मयूर कुंभकर्ण या यजमानांनी सहभाग घेतला व रवींद्र गुरु लावर व सहकारी यांनी यज्ञाचं पौरोहित्य केलं. सायंकाळी 7 वाजता बहुसंख्येने भाविकांनी सामुदायिक साई चरित्र अध्याय 30वाचं पठण केलं. अध्यायातील शक्तिस्वरूप सप्तशृंगी देवीच्या कथेचं वर्णन करत सुंदर असं निरूपण पंकज दर्शन सर यांनी केलं. साई खिचडी ग्रुपचे शिवाजी गायकवाड सर, संजय बाबर, ज्ञानेश्वर माऊली सोमवंशी, बाळासाहेब पठारे, चव्हाण साहेब आदी साई सेवक यांनी सोबत श्री साई भजन करत कार्यक्रम सेवा दिले. या प्रसंगी समवेत जैन श्रावक संघ अध्यक्ष अनिल शेठ पिपाडा, दीपक शेठ गांधी, राहता प्रेस क्लबचे ज्येष्ठ पत्रकार रामकृष्ण लोंढे, कांतीशेठ बुरड, वीरभद्र ट्रस्टचे विश्वस्त निवृत्ती महाराज बनकर, माळी पंच मंडळी अध्यक्ष मच्छिंद्र बनकर, उपाध्यक्ष संदीप गाडेकर, सौ अंजलीताई कैलासबापू सदाफळ, माजी सैनिक संदीप जेजूरकर, संतोष कुलकर्णी, ओम साईयोग मंडळाचे श्री विलास वाळेकर, सामाजिक कार्यकर्ते दशरथ तुपे, विनायक तुपे, किशन बेडवे या यजमानांनी सपत्निक महाआरती घेतले. यावेळी अनेक मान्यवर व भाविक उपस्थित होते. त्यानंतर महाप्रसादानं कार्यक्रमाची सांगता झाली, अशी माहिती ट्रस्टचे उपाध्यक्ष श्री विजय गाडेकर यांनी दिली. मंदिराचं यावर्षी घेतलेल्या नूतन जागेत विविध सामाजिक कामे व श्री साई चरित्र पारायण हॉल बांधण्यात येणार असून श्री कालीशक्ती स्तंभ हा पारायण हॉलची वास्तू समोर उभारला जाणार आहे. या ठिकाणी 9 कोटी साईनाम जप व 9 कोटी नवार्णव मंत्र जप संकल्प साई खिचडी ग्रुप व कालिका माता भक्त परिवाराने घेतलेला आहे. सर्व भाविकांनी यामध्ये सहभागी व्हावं असं आवाहन करण्यात आलंय.
कालिका माता भक्त परिवाराच्या अध्यक्षा सौ संगीताताई शिवरकर यांनी सांगितलं की सर्व महिला सेवेकरी व तरुण सदस्य कार्यक्रमात विशेष परिश्रम घेऊन सेवा देतात, म्हणूनच कार्यक्रम सुनियोजित संपन्न होतात. प्रसंगी नामदेव गांगुर्डे, अनिकेत पठारे, भारत लोखंडे, अतुल सानप, आकाश डांगे, संदीप मनसुके, भगवानराव गाडेकर, संजय गाडेकर, सदानंद ताम्हाणे आदी भाविकांनी महाप्रसादासाठी योगदान दिलं.
सद्गुरू साईनाथांच्या पदस्पर्शाने पुनीत पावन झालेली आपली पुण्यभूमी म्हणजे राहाता शहर. या राहाता शहरामध्ये ग्रंथामध्ये श्री साई सच्चरित्र पारायण अध्यायातील पाचव्या अध्यायामध्ये ओवी क्रमांक 119 मध्ये आपल्याला याचा प्रत्यय येतो की लोक गावात होते अनेक, त्यात होते मराठे कैक, तयातील भगु सदाफळ झाला सेवक जायाचा. हे म्हणजे भगुजी सदाफळ म्हणजे माजी नगराध्यक्ष कैलासबापू सदाफळ यांचे ते आजोबा होत. त्यानंतर दुसरे जे खुशालचंद म्हणून जे साईबाबांचे भक्त होते, तर ते पुढेही खुशालचंदावरती वाढत गेली बाबांची प्रीती, आदेहांत दिवसरीती कल्याण जागती तयांचे. म्हणजे बाबांच्या समकालीन असे जे काही भाविक बाबांचे श्रद्धा असणारे जे भक्त होते ते या राहाता शहरात होते. अशीच पुण्यपावन झालेली भूमी कालिका प्रतिष्ठान तथा कालिका माता भक्त परिवार आयोजित शाकंभरी नवरात्र उत्सव 2025 तथा जगन्माता सत्यकालिकेच्या या मंदिराच्या वर्धापन उत्सवानिमित्त या ठिकाणी सर्व भाविकांच्या सहयोगातून आणि सर्व राहाता शहरातील नागरिक व साई भक्तांच्या सहयोगातून या ठिकाणी कार्यक्रम संपन्न झाला. तर या वर्षीच्या कार्यक्रमांमध्ये 7 दिवस जो आपण प्रतिवार्षिक साई चरित्र पारायण सोहळा करत असतो, तर यावर्षी आपल्या काही मंदिराच्या पुढील नियोजनार्थ आपण जे कार्य हाती घेतलेलं आहे त्यामुळे आपण एक दिवसीय असा हा उत्सव साजरा केला. यामध्ये आपण या ठिकाणी प्रतिष्ठानसाठी जी काही नियोजित जागा घेतलेली आहे त्या ठिकाणी काही प्रयोजनार्थ नियोजन केलं आहे. शहरातील अनेक सामाजिक संस्थांच्या कामांमध्ये सुद्धा आम्ही सहभाग घेतलेला आहे. तर या कार्यक्रमातून पुढे काही याला सुनियोजित स्वरूप देण्यासाठी या ठिकाणी जी काही वास्तू उभी करण्याचा संकल्प घेतलेला आहे. सद्गुरू साईनाथांच्या श्रद्धा आणि सबुरीचा संदेश घेऊन सामाजिक स्वास्थ्य, समता, नैतिक मूल्यवृद्धी आणि त्या मूल्यांचं संवर्धन करण्याचा जो संकल्प आम्ही हाती घेतलेला आहे, तर या कार्यामध्ये आम्हाला सद्गुरू साईनाथांच्या कृपेने पुढे काही जी काही योजना आखायची आहे या सर्व कार्यामध्ये अनेक महानुभाव मंडळींचं आम्हाला मार्गदर्शन लाभत आहे आणि विशेष असं योगदानसुद्धा लाभत आहे. तर या कार्यामध्ये आपण सर्वांनी सहभागी व्हावं अशी कालिकामाता भक्त परिवाराच्या वतीनं आपणा सर्वांना विनंती. धन्यवाद.
आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क. राहाता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव 15 एकरचा भव्य NA प्रकल्प. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी उत्तम संधी. प्लॉटची वैशिष्ट्ये: नगर मनमाड हायवे लगत, 50 फूट पक्के रस्ते, underground electric cable, street light, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, गार्डन, नयनरम्य परिसर. प्लॉट धारकांसाठी स्वतंत्र विहिरीचं काम पूर्णत्वाकडे, तसेच ओपन स्पेस डेव्हलपमेंटचं काम प्रगतीपथावर. सर्व सुखसोयींयुक्त शाळा, कॉलेज, दवाखाना, पेट्रोल पंप पासून अगदी जवळ. भविष्यातील राहता शहर इकडेच असणार. आजच बुकिंगसाठी संपर्क करा. श्री संजय जाधव, 9623899191, श्री अमोल डेंगळे, 9623659191. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेड चिली समोर, राहता, जिल्हा अहमदनगर. चला तर मग वाट कसली बघताय? आजच आपल्या हक्काचा प्लॉट बुक करा. आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क.